आजच्या व्हिडिओमध्ये आपण आतून सॉफ्ट व वरून कुरकुरीत उडीद वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा वडा सहज कोणालाही बनवता येईल इतका सोपा प्रकार आहे. वडा बनवताना फार जणांचा तेलकट बनतो किंवा मग वरून कुरकुरीत बनत नाही. या सगळ्या चुका टाळण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नारळाची चटणी आणि गरमागरम सांबार सोबत हा म्हणजे उडीद वडा चवीला अफलातून लागतो. चला तर मग आता आपण वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपल्याला मेंदू वडा बनवण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, उडदाची डाळ घ्यायची आहे. तुम्ही इथं कोणत्याही म्हणजे तुम मोजमापानं किंवा मग एखाद्या वाटीनं ग्लासनं कशानंही मोजून घेऊ शकता, कारण आपल्याला नंतर यामध्ये एक सिक्रेट असा पदार्थ टाकायचा आहे. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही हे उडदाची डाळ मोजून घ्या. इथे मी एक वाटी उडदाची डाळ मोजून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या पद्धतीनं एक चार ते पाच तास म्हणजे पाण्यामध्ये व्यवस्थित अशी भिजून घेतलेली आहे. डाळ भिजवत असताना जास्तही आपल्याला भिजून घ्यायची नाही, अगदी हलकीशी एक तीन ते चार तास भिजून घ्यायची आहे. तुम्ही जर ही डाळ जास्त वेळ भिजून घेतली तर तुमचा वडा कुरकुरीत बनत नाही, जास्त ऑइली बनतो. त्यामुळे एक तीन ते चार तासच ही डाळ भिजून घ्या. या पद्धतीनं आता आपल्याला यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे किंवा एखाद्या मग तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा ही डाळ निथळून घेऊ शकता. ही डाळ पाणी काढून घेतल्यानंतर लगेच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथं मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. तुम्ही वड्यासाठी जर म्हणजे दळून घेत असाल उडदाची डाळ तर त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण अगोदरच आपण भिजून घेतल्यामुळे हवं तसं यामध्ये पाणी म्हणजे डाळीनं शोषून घेतलेलं असतं आणि तुम्ही जर यामध्ये जास्तीचं पाणी टाकलं तर अजिबात वडे आपल्याला तयार करता येत नाही. तिथं तुम्ही पाहू शकताय पाणी न घालता मी बारीक अशी डाळ म्हणजे वाटून घेतलेली आहे. आणि डाळी म्हणजे वाटून घेत असताना आपल्याला जास्त सुद्धा बारीक दळून घ्यायची नाही, थोडीशी म्हणजे जाडसरच ठेवायची. आता पूर्ण तयार झालेलं म्हणजे पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे पीठ म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ज्या भांड्यामध्ये काढून घेता त्यावेळेस भांडं थोडंसं मोठं घ्यायचं, त्यामुळं काय होतं आपल्याला हवं तसं म्हणजे मोकळ्या जागेमध्ये पीठ फेटळून घेता येतं. आणि उडीद वडा हलका म्हणा किंवा कुरकुरीत म्हणा, हा खरा तुम्ही जितकं पीठ व्यवस्थित फेटळून घ्याल ना त्यावरतीच म्हणजे अवलंबून असतो. तर एका डायरेक्शनमध्ये जवळजवळ मी दहा मिनिटं हे पीठ फेटळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ फेटळत असताना चमच्याचा अजिबात वापर करायचा नाही, हातानंच आपल्याला हवं तसं फेटळून घ्यायचं. आता मी सुरुवातीला सांगितलं होतं की उडदाची डाळ एक वाटी घेतलेला आहे, त्यासाठी तर मी एक छोटी अर्धी वाटी म्हणजे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे.
तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपल्याला इथं जे आपण सोडा किंवा मग इनो किंवा मग बेकिंग पावडर काहीही वापरण्याची आवश्यकता भासत नाही. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वडा अगदी कुरकुरीत छान सॉफ्ट मऊसूद असा बनतो. आता उडदाची डाळीचं पीठ जे तुम्ही बनवून घेतलं होतं ते थोडंसं तुमचं पातळसर जर झालेलं असेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं जास्तीचं पीठसुद्धा यामध्ये वापरू शकताय. तांदळाचं पीठ यामध्ये टाकल्यानंतर मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि परत एकदा पाच मिनिटं एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं हे सगळं पीठ फेटळून घेतलेलं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही फेटळून घ्याल ना तितकं हे हलकं फुलकं बनतं आणि खायला कुरकुरीत वडा तयार होतो. आता हे तयार झालेलं पीठ मी साईडला ठेवून देणार आहे आणि यासोबत या वड्याची चव आणखीन वाढवण्यासाठी जी खमंग चटपटीत अशी आपण चटणी बनवून घेणार आहोत, त्यासाठी या पद्धतीने मी साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, हिरवी मिरची, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ आणि या चटणीची आणखीन टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये दही आणि थोडीशी एक चमचा साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर खट्टी मिट्टी चटणी आवडत असेल तर साखर टाका, नाही टाकली तरी चालेल. या चटणीमध्ये आपण दही टाकल्यामुळे पाण्याचा वापर करण्याची काहीही आवश्यकता भासत नाही. आता तुमच्याकडे दही नसेल तर यामध्ये थोडासा लिंबू पिळला तरी चालेल. आता याला आपल्याला खमंगपणा चटणीचा वाढवण्यासाठी मस्त अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी कडकडीत तेल घेतलं, एक चार पाच बेडग्या मिरच्या यामध्ये टाकल्या, जिरी मोहरीची हिंगाची याला तडका दिला आणि ही सगळं तयार झालेलं मिश्रण या चटणीमध्ये टाकून घेतलं. गरमागरम हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं, त्यामुळे बेडगी मिरचीचा फ्लेवर या चटणीला छान असा बसतो. चटपटीत अशी आपली खोबऱ्याची चटणी उडीद वड्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत उडीद वडे. त्यासाठी इथं मी वाटीला एक छोटासा सुती कपडा लावून घेतलेला आहे आणि त्याला थोडासा पाण्याचा हात लावून जे पीठ होतं ती यावरती ठेवून अगदी हलक्याशा हाताने आपल्याला हा वडा बनवून घ्यायचा आहे. खूप सोपी आहे उडीद वडा बनवण्याची ही पद्धत. तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट याने उडीद वडे बनवू शकता. इथे मी तोपर्यंत तेल सुद्धा गरम करून घेतलं होतं आणि या पद्धतीनं यामध्ये वडे सोडून घेतले. पाहू शकता याला आकार सुद्धा छान असा आलेला आहे. ही वाटीने उडीद वडे बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. मराठवाडा किचनच्या पद्धतीने तुम्ही उडीद वडे बनवल्यानंतर तुम्हाला सुद्धा परफेक्ट अशा आकारामध्ये बनवता आले का ते मात्र कमेंट करून सांगायला म्हणजे विसरू नका. तर असे आपले कुरकुरीत अगदी सॉफ्ट असे उडीद वडे तयार झालेले आहेत. तर मी सुरुवातीलाही सांगितलं होतं, नारळाची चटणी आणि गरमागरम सांबार सोबत हा मेंदू वडा चवीला अफलातून लागतो. तयार झालेला मेंदू वडा मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा मेंदू वडा कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला जर तुम्ही आपल्या आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे काय होईल, आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवनवीन हटके पद्धतीच्या कमी साहित्यात कमी वेळात बनणाऱ्या हेल्दी अशा रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि या सगळ्या रेसिपीचा घरी बसून तुम्ही आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.